तर आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि सकाळचा फ्रेश टाईम आहे, फ्रेश वातावरण आहे, त्यामुळे सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर आज लवकरच उठणं झालं, 7, 7:30, 7, 7:30ला उठलो, आवरलं आहे सगळं, म्हणजे मी उठले होते तर कारण ना 10 वाजता निघायचं होतं इथनं पुण्याला जाण्यासाठी, एक कार्यक्रम होता, त्याच्यामुळं हे तिकडचं काही शूट करणार नाही मी कार्यक्रमाचं वगैरे. आणि अजून 2-3 प्लॅन आहेत पुढे पुढे बघू, तुम्हाला सांगेलच. त्याच्यामुळं लवकर निघालो इथनं, तृषाला पण लवकर उठवलं. एक तास माझं सगळं घरचं आवरायला, एक तास तृषाचं सगळं आवरायला, त्याच्यामुळं आम्ही 7ला उठलो, 8-9 वाजेपर्यंत सगळं आवरलं. त्याच्यानंतर म्हटलं 9, 9:30, 10ला निघता येईल असं काहीसं. कार्यक्रम होता एका ठिकाणी, एका बाराची बाळावी होती, तिकडे गेलेलो आम्ही. तिथलचं काही शूट केलं नाही मी. आणि त्याच्यानंतर आत्ता तृषाला घेऊन आलेलो आहे आम्ही गेम झोनला, म्हणजे trampolineला. इथे आधी आपण आलो होतो त्रिशाच्या बड्डेच्या टायमिंगला, त्याच ठिकाणी आलो आहे पुन्हा. म्हटलं छान आहे ते जरा असं कसं स्पेस पण मोठा आहे आणि फिनिक्सपेक्षा आहे ना जरासं इथं गेम्स छान आहेत, अजून व्हरायटीज जास्त आहे गेममध्ये, कॉस्टली आहे पण ठीक आहे. त्याच्यामुळे तृषाला इथे घेऊन आलो द मिल्सला.
स्माईल. <laughs> तर आपण आलो इथं गेम झोनला, आधी पण आलो होतो मी मगाशी सांगितल्याप्रमाणे. तिकीट वगैरे काढतायत मिलन, मग सोडू तृषाला. फिनिक्सला पण हे असं आहे trampoline, पण फिनिक्सला नाही नेलं तिला ह्या वेळेस, म्हटलं इथं आणावे. मिलन काढतायत तिकीट काउंटरला तिकीट, ते तिथं लाईनला उभं राहण्यासाठी येते, लाईनला उभं राहण्यासाठी आहे ग. हाय. तर गेली आता ती खेळायला, काय काय खेळायचंय ते तिला खेळत, भरपूर काय काय आहे ते. हेच फिनिक्सला जातो ना आपण त्यापेक्षा हे खूप मोठं आहे, कॉस्टली पण आहे तसं, पण मोठं आहे, ह्याच्यात भरपूर व्हरायटीज आहे, भरपूर वेगवेगळ्या प्रकारचं. हा हो, तिकडनं ये खाली येतो, इथनं इथनं खाली येणार आहे, इकडनं असं ये याच्यावरतून. नाही मम्मा इथे उभी राहते ना, तू गेल्या वेळेस आलेलीस ना. जरा सॉन्ग वगैरे चालू आहेत आणि थोडासा आवाज पण घुमतोय, त्याच्यामुळे माझा आवाज व्यवस्थित येतोय की नाही काय माहिती. आता मिलन आहेत तिकडे बसलेले आहेत त्या साईडला, पॅरेंट्सला बसायला आहे तिकडे ते बसलेले आहेत. तिकडे जाऊ आणि तू खाली तर ये येत ना, मग जाऊ सगळीकडे. अरे वा, आली तृषा. हा त्याच्यावरती बसवू तुला? थांब, पप्पाला बोलवते मी एक मिनिट. थांब थांब थांब, नको नको, याच्यावरती बसून जा. थांब, त्याच्यावरती बसला याच्यावरती आणि मग ते जात असं स्लाइड करून पुढं. मला नाही करता येणार ते, मी तिला पाडून टाकल. तृषा इकडे म्हणून बोलवलं तुम्हाला. याच्यावर बसवा आणि असं स्विंग करत आलं जोरात. त्याला पॅक पकड तृषा, हा. पडलं तरी लागत नाही हा. खाली मॅट आहे, ती गादी आहे. हो, व्हेरी गुड गर्ल. छान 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 छान. नाही नाही, काय नाही, फक्त राऊंड सर्कल सर्कल होणार ते, पडणार नाही तू. Good girl, very good. आणि त्याला आणि इकडं. Very good. त्याच्यावरती उभं राहून जायचं असं मला, तिला नाही जमणार. बापरे, ह्याच्यावरनं जा ना पाव पाव करत. कुठे? ओ, हे करेल का ती? हे वाला नाही, पण गेल्या वेळेस विचारलं होतं वाटतं, ते वेट खूप आहे त्याला, ते लोखंडाला असं काहीतरी होतं, वेट जास्त होतं. ओ तृषा इतकी स्ट्रॉंग आहे. वाव, नाही घाबरत तू. वाव, जम्प केली तृषा तर स्ट्रॉंग झाली आता. अय्यो, अय्यो, मम्मा पण मारत. या दुशून, या दुशून. खो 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 खुड खुड खुड. मस्ती केल्यावरती होतं असं, हो की नाही? जम्प केल्यावर होतंय. नाही. वरती चालले तिला घेऊन. तिकडनं यातनं पण घसरगुंडीने खाली येऊ शकतं आणि यातनं पण खाली येऊ शकतं. आता कशातनं आणतात तिला काय माहिती. मला असं बघूनच भीती वाटते. मिलन, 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 नको नको ती. बापरे, एवढ्या वरतून खाली यायचं सोपं नाहीये. मिलन सोबत येतील बरोबर आहे आता, कारण एकट्या बेबीने एवढ्या वरतून खाली यायला किती अवघड आहे. मिलन गेलं तिच्यासोबत, येत आहेत तिच्यासोबत. वरती असतात म्हणजे सगळे सांगायला वगैरे.
पुश केलंय का? बापरे, हा काय नाही, काय नाही, काय नाही. तो छोटा बेबी आला होता. काही नाही झालेलं, काही नाही झालेलं, काही नाही. नाटक आहे तुझं. खूप मस्त एन्जॉय चाललाय तिचा, छान खेळतेय. बॉल घेऊन आली. याच्यात पळ, याच्यात पळ. हे बघ. पळ, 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 पळ. पळ, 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 तुझ्या. पळ ना, पळ ना. तो तुला पकडायला येतो. पळ, पळ. इकडे इकडे पळ. यात खेळ ना तृषा. काय माझ्या अंगावरती यायचं? तुझ्या अंगावरती बॉल फेकू का मी? असं तुझ्या अंगावरती बॉल टाकू का? बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. गेले भरून भरून भरून. मला आता कंटाळा आला, खूप वेळ झालं खेळतीये तृषा, पण कंटिन्यू काय मी व्हिडिओ दाखवू शकत नाही ना. तर मिलन बसलेले आहेत तिथे सोबत आतमध्ये, ते बघा तिथे खेळती ती. आणि मी इकडे आपले पॅरेंट्स जिथे बसतात तिथे त्या एरियामध्ये बसलीये. म्हटलं होऊ देत आता, खेळू देत त्यांचं त्यांचं. झाले 45 मिनिट आपले. बापरे, आपला टाइम संपलेला आहे, त्यामुळे आता जायचं आपल्या घरात. आता मॅडमने माझे पण शूज चप्पल काढली बाहेर, तिनं शूज घालते. तृषा, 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 चल पटकन ते सॉक्स काढून टाकायचे. चल पाणी मिलन, पाणी आता गाडीतलं गार झालं, ते गरम झालं असेल, आपण घेऊ रोडला गेल्यावरती घेऊ. तर आता कुठे जायचं, घरी का डायरेक्ट? घरीच जाऊ आता, झालंय खेळून वगैरे पण सगळं, काय काम नाही ना पुण्यात. तर आता झालंय सगळं इथं खेळून वगैरे पण, घरी जाऊ. काय काम आठवलंच मध्ये तर, है की नाही तुमचं? हिला काय घ्यायचं होतं का आपल्याला? नाही ना, असं ना आल्यावरती लक्षात राहत नाही. तुझ्या चला बसा. काय पप्पा तुला पाणी बॉटल घ्यायची ना, त्याच्यासाठी उतरले.
पप्पा कुठे चालले?
तिथं कुठेतरी पाणी असेल आता.
मला हे पाणी देत.
तृषाला प्यायचे पाणी. नेमकं गाडीतलं पाणी पूर्ण गरम गरम होऊन गेले, घरनं पण आणलेलं गरम झाले. आणि हिला लागली ताण, खूप वैतागली बरं का आता, खूप खेळली, खूप जास्त खेळली. एका ठिकाणी आम्हाला कार्यक्रम पण होता, असं मी सांगितलं मगाशी तसं, तिथं कार्यक्रम पण केला.
मला हे पाणी 2 मिनिटं हे
आणि ऊन खूप आहे. काय पाहिजे मग?
पाणी ते
अगं गरम आहे ते बॉटल, नको, खूप जास्त गरम आहे, उलटी होईल मग असं गरम गरम पाणी पिलं तर,
उलटी कोण?
असं वोमिटिंग.
आत्ता ना रोडने आपण चाललोच होतो माघारी, तर तिला आहे ना रोडवरती ना असं ते ॲक्वॅरियम आले पुण्यामध्ये काहीतरी, तर ते तिला मोठा बोर्ड दिसला, तिथेच जायचं तिथेच जायचं म्हणत होती. त्याच्यासाठी असं वळून यायला लागते पूर्ण टर्न घेऊन, लॉंग टर्न. तर त्याच्यासाठी तेच चाललंय आमचं. पण आता ते ओपन आहे बंद आहे काय माहिती, एवढ्या उन्हाचं दुपारी कदाचित क्लोज असेल माझ्या अंदाजे. पण तिचा हट्ट आहे की फिश दिसले तिला त्या बॅनरवरती सगळे मोठे मोठे, तर तिथेच जायचं चलच. ते बघ पप्पांशीच बोलत होती ती आत्ता गाडीमध्ये, जरा खरखर खरखर, फुल AC असल्यामुळे खूप जास्त आवाज येतो ACचा, त्यामुळे मी ओव्हर व्हॉइस केलेलं आहे.
5 वाजता का?
खरी खरी का? 5 वाजता ओपन होतं. आता किती वाजले? ऐक, 3 वाजले आत्ताशी.
खरी खरी.
आता बाबू आता नाही, ते 5 वाजता चालू असतं, बंद आहे. 5 वाजता होतं ओपन. अरे यार शिट, जाऊ दे, नेक्स्ट टाइम येऊ आपण हा.
तर ते ना बंद होतं. माझा अंदाज एक होताच बरं का की दुपारचं ते बंद असणार. 5 वाजता चालू होतं ते, रात्री येते संध्याकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत ते चालू असतं. बॅक साईडला ते झोपाळे वगैरे बरेच काय काय आहे. लास्ट टाईम आपण आलेलो तेव्हा त्याचं काम चालू होतं, आता ते पूर्ण झालं आहे. तर संध्याकाळी 5च्या नंतर बघू कधी आलो संध्याकाळच्या टायमिंगला पुण्याला तर तृषाला नेऊ तिथे. तिचा जरा मूड ऑफ झाला होता, पण मिलन म्हटले काय खाऊ खायचं तुला, तर म्हणली मला कोको खायचा, कोको खायचा. तर आता KFC आहे तिथे पुढे वाघोलीमध्ये KFC, KFCला थांबू. पण तिचा खूप मूड ऑफ आहे जरा बरं का, गप्प गप्पच आहे तिथे बंद असल्यामुळे. ते फिश ॲक्वा फिशचं ते बंद असल्यामुळे तिचा मूड ऑफ झाला आणि तशीच झोपून गेली बरं का ती गप्प गप्प. एरोप्लेन चालला होता वरतून, म्हटलं उठल्यावर तिला दाखवता येईल म्हणून मी ते शूट केलं होतं एरोप्लेनचं झूम करून, तेच ब्लॉगमध्ये ॲड केलं आहे. म्हटलं उठल्यावरती तेवढंच तिला छान वाटेल की वाव एरोप्लेन. तर आता इथं KFC तिला उठवावं लागेल आता, थोडंफार खाईल तर मग जरासं जरा हॅपी तरी होईल कोको वगैरे बघून. तर आता इथं KFCला जाऊयात आपण.
तिथे गेलेत मिलन, ऑर्डर देत आहेत, ऑर्डर करतायत हॉट विंग्स, बर्गर. आणि हिची झोप अर्धवटच झाली, अर्धी झोप झाली बिचारीची, हो की नाही बिचारी माझे बाबू. पाणी पी थोडं, थंड थंड पाणी पी ना, नको.
एवढी गरमी आणि त्याच्यात एवढं गरम गरम सगळं बेकार होत आहे ना.
बस का?
आता खा बर का. सुसू करू.
तूच म्हणले चिकन मटन खायचे ना, आता खाऊन घे एवढं.
माझा थोडा कोक उरला होता, तो घेतला मी गाडीत. आणि तृषाची झोपमोड झाल्यामुळं तिचं जरासं असं चिडचिड चिडचिड होतंय बरं का. असं होतं की दिवसभर सकाळी पण लवकर उठलोय, दुपारी पण व्यवस्थित झोप नाही, त्याच्यात इतकी भयानक गरमी, गरमीची सवय नाही. कारण आता सध्या व्हॅकेशनचे भरपूर प्लॅन होते बरं का, मी आधी पण सांगितलं असेल, पण या गरमीने सगळे प्लॅन कॅन्सल केले होते. घरात घरात घरातच आहोत आपण. घरी आल्यावरती ना तिला थोडंसं झोपून घेतलं, कारण 4, 4:30 5 वाजता आपण घरी आलो, बाहेर ऊनच आहे, गरमीच आहे. मग झोपून टाकलं तिला आणि आम्ही पण झोपून गेलो तिच्यासोबत. आणि वाजले डायरेक्ट 6:30. तासभर मोबाईल बघता बघता झोप लागली. म्हटलं झाडांना पाणी द्यावं, आता ऊन पण कमी झालंय, संध्याकाळचा टाईम आहे, खूप छान वातावरण आहे एकदम, सूर्य पण गेलेला आहे. आपल्या इकडचं संध्याकाळचं वातावरण फ्रेश, प्रसन्न आणि एकदम मस्त असतं बरं का. खूप आवडतं मला खूप. जरी बाहेर असेल ना कुठेतरी मला घरची आठवण येते. तर झाडांना पाणी देऊन झालं, ओटा पण छान स्वच्छ धुवून झाला, धुवून पुसून घेतला छान कापडने. एकदम मस्त वाटतं आता संध्याकाळचं वातावरण, थंडगार हवा, झाडांना पाणी वगैरे दिलं की एकदम मस्त वाटतं. आणि दुपारी आलो पुण्यावरनं आणि तिघे पण झोप लागून गेली. खाल्लेलं होतं आणि घरात आल्यावरती AC चालूच होता, त्याच्यामुळे थंड वातावरण, इतकी झोप लागून गेली. म्हणजे जास्त नाही, तासभर. आत्ता 7 वाजलेत, 6:30ला उठलो डचकून अचानक, बाहेर कोणाचा तरी आवाज आला म्हणून. तृषा तर काय अजून उठली नाही, ती झोपली. म्हटलं जाऊ दे, तिची नको झोपमोड करायला. रात्री काय आता ती लवकर झोपणार नाही, एवढी झोप काढली तिने, आता 7 वाजलेत तरी. म्हटलं देवपूजा करून घेते, मग स्वस्तिक वगैरे काढते मस्त, मग निवांत चहा ठेवते, मग चहा पित बसते बाहेर खाटेवरती. 2 3 4 5. तुम्हाला चहा प्यायचा आहे का? नको?
चलो गावात.
जेवायला? हां, काय काय? बर, मग डाळ भात काय बनवायचं आहे का? डाळ भात. आणि तुम्हाला? तर आहे ना आत्ताच मी कुकर लावलाय आतमध्ये आणि मिलन तेवढ्यात आले कपडे चेंज करायला. त्यांना एका ठिकाणी जागरण गोंधळाला जायचं होतं. कपडे मी आत्ता वाळत टाकलेत, मगाशी पुण्यावरून आल्यावरती मशीन लावली होती. सकाळी जायच्या टायमाला घाई गडबडीत लवकर गेलो, त्याच्यामुळे कपडे लावायचेच राहून गेले. म्हटलं आल्यावर लावता येईल, आता झोपताना घेईल ते कपडे, आज जर सुकलेले असतील तर.
असं काहीसं आहे. तृषा अजून झोपली. मी आत्ता सांगून गेले तिला उठव, ती रात्री झोपून देणार नाही, लवकर झोपणार नाही, किरकिर करल मग बळच जर झोपवायला घेतली तर. तिला उठव म्हटले. आणि चहा काय मी केला नाही, देवपूजा झाली, छान ताक घेतले थंडगार प्यायला. म्हटलं गरमी तर खूप आहे, जरा चहा कमीच करावं. देवपूजा झाली म्हणजे नॉनव्हेज खाल्लं होतं दुपारी, त्याच्यामुळे देवपूजा प्रॉपर केली नाही. दारात धूप वगैरे लावले, स्वस्तिक काढलेले, एवढंच, बाकी काय केलेले नाही देवपूजा वगैरे. मस्तपैकी थंडगार हवा आहे, वातावरण आहे छान. नाही लल्ला तू तर आतमध्ये आपण कुकर लावलाय ना, त्या शिट्टीने ती डोचकून उठली आणि रडत रडतच बाहेर आली. मी ते बाहेर बसले होते ना, तसं रोज उठली ती आवाज देते ती, पण आज डायरेक्ट रडत रडत आली, कारण गाढ झोपेत होती ना, अचानक शिट्टी वाजली असेल कुकरची. हो की नाही? घाबरला तू? तू तर स्ट्रॉंग बेबी आहे ना? हा, घाबरायचं नाही, मम्मा इथेच असते ना. गुड इव्हिनिंग बोलते सगळ्यांना छान. बोला ना, बोला ना, नको. Good evening. मस्तपैकी आता जरासं व्यवस्थित फ्रेश झाली. हेअर ऑइल लावून तिला झोपवलं होतं मी सगळं. आणि काल पाववाला आला होता दारावरती, ते पाव विकणारे येतात ना ते, तर तिने स्वतः घेतला हा पाव. त्यातली क्रीम तिला खूप आवडते ना. आता उठल्या उठल्या म्हटले की पाव खायचा, म्हटलं नुसता पाव देण्यापेक्षा दूध पाव तिला चारते. शक्यतो बेकरी प्रोडक्ट्स देत नाही मी तिला, हे पाव बिस्किट हे जरा कमीच देते, नाही म्हटलं तरी शक्यता हरकत नाही. त्याच्यामुळे मग आता कधीतरी तिने मागितले, त्याच्यामुळे म्हटलं तिला द्यावं हे एक पाव आणि दूध. नंतर कुकर तर इथे लावलेलाच आहे. नंतर डाळ भात वगैरे असं काहीच चारता येईल. काय झालं? काय दाखव? काय ते नवीन कप आहेत ना, नवीन कप आणलेत आपण, मग फुटून जातील ना. आता इथं तिला चारून घेते मी दूध पाव ते. आणि पुढे आवडीचा मस्तपैकी सिरियल चालू झाले. संध्याकाळचा टाइम. डाळ भाताचा पण कुकर होऊन गेला, काही स्वयंपाक नाही आता, काम नाही. देवपूजा झाली, फ्रेश धूप वगैरे लागलं दारामध्ये, सगळं वातावरण फ्रेश आहे. हो की नाही बाबू? आता खाऊन झालं, इथे जरा केस व्यवस्थित करते मी, हेअर बेल्ट वगैरे लावून टाकते. बाहेर जायचं, बाहेर स्नेक निघाला होता माहिती ना. मग सिंहाचं चाललंय नीरज सोबत खेळायचं काम. आज बाहेर गेलतो म्हणून, पण रोज पण माझं दार अजिबात उघडं नसतं बरं का दिवसभर. ऊनच एवढं भयानक आहे की लेकराला कुठे बाहेर सोडणार आहे उन्हातानात खेळायला. पण ती हट्ट करतीच बरं का, जायचं बाहेर जायचं, रडती वगैरे की मी पाठवत नाही म्हणून. पण तिला मी सांगत असते की संध्याकाळी घरात तू घेऊन ये सगळ्यांना खेळायला, कारण बाहेर नाही आपण रिस्कच घेऊ शकत नाही मी या उन्हामुळे, की तिला एवढी छोटी आणि बाहेर पाठवायचं उन्हात, एक सेकंड सुद्धा ती बाहेर नसती. 12 वाजता, 11-12 वाजता मी डोर क्लोज करते सकाळी, तर डायरेक्ट ते 5:30-6ला संध्याकाळी दिवाबत्तीच्या टायमिंगला ओपन करतात. आता सध्या खूप भयानक गरमी आहे. चाललं तिथं मस्त खेळायचं काम.
इथे डाळ भात आता माझा रेडी आहे. गरम गरम डाळीला फोडणी दिली. जेवायला घेते मी डाळ भात. मिलन जेवण करून येणार आहेत, त्याच्यामुळं काय टेन्शन नाही. आणि तृषाने आत्ता मग अशी खाल्लंय, तिला चारेल आता झोपताना परत, म्हणजे माझं झाल्यावरती चारेल थोडंफार. मग झोपताना दूध पिती, खजूरचं दूध वगैरे. तर घेते डाळ भात मी खायला. भूक लागली का? हो येतो नीरज, येतो घरी गेला. नीरज खेळत होते इथं पोरं ओट्यावरती. थंडगार हवा सुटली आहे बघा मस्तपैकी. त्याच्यामुळे इथं टीव्ही बंद केला मी, कार्टून थोडा वेळ बघितला, आता बंद केला. मग खेळते बाहेर. काय झालं? माझं जेवण झालं आणि चप्पल वगैरे घालून इथं ओट्यावरती आपले चालत होते मी. मग अशी झाडांना पाणी दिलेलं, थोडं पाणी आलं इथे. बाऊ आहे हो का? आता 10 वाजलेले आहेत रात्रीचे. म्हटलं हिला थोडंफार चारते मी, ही काय लवकर झोपणार नाहीये. 7 वाजता उठली आहे ती म्हटल्यावरती. मग म्हटलं मग परत रात्री उशिरा तिला थोडंसं दूध पाजता येईल. आला बघ नीरज, आला का? तर चला, असं काही आजचा दिवस होता. मिलन पण गेलेले आहेत जरा कंपनीत, काहीतरी अर्जंट प्रॉब्लेम झाला तिकडे. तर यायला म्हटलं थोडासा तासभर लागेल मला. तर आता काय असं टाइमपास चालू आहे. रात्र झाली आहे, थंडगार हवा, बसलोय बाहेर निवांत. असा आजचा ब्लॉग होता, छान दिवस गेला. आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. असे छान छान फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय. असं चॅनलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. गुड नाईट बोल सर.
कुणाची भेट.
<laughs>